नमस्कार, मी दिवाणजी आहेर आपले विशेष वृत्तामध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. रामदीप लाईव्ह चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचे विशेष वृत्त असे आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये आयुक्त कशा प्रकारे नियुक्त्या करतात अधिकाऱ्यांच्या, आपल्या हिताचे काम करणारे, मग ते अतिरिक्त आयुक्त असू दे, ही महापालिका आपली वेगळी शक्कल लढवत आहे नेहमी. तर रमेश मनाळे आणि संजय हेरवाडे हे अतिरिक्त आयुक्त पदावर आहे. ते केव्हापासून आहेत मी तुम्हाला एक माझ्या माहिती पुढे आलेली दप्तरी माहिती, कारण मी आस्थापनेला यांची काही कुंडली विचारलेली नाही. दोन हजार वीसच्या महानगरपालिकेची जी डायरी त्यामध्ये हे दोन्ही अधिकारी आपण बघताय. संजय हेरवाडे पुढे फोटो आहे आणि रमेश मनाळे त्याच्या मागे फोटो आहे. म्हणजे संजय हेरवाड्यांचा या डायरीमध्ये दर्जा जास्त आहे. आयुक्त कैलास शिंदे हे आहेत तर उपायुक्त किशोर गवस हे आहेत. म्हणजे जे रमेश मनाळे अतिरिक्त आयुक्त पदावर बसले त्यांच्यापेक्षा संजय हेरवाडेचा या ठिकाणी दर्जा जास्त आहे. नंतर अशी काय जादू झाली, त्यांचा दर्जा वाढला. या वृत्ताची अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांना मिरची लागण्याचे काहीच कारण नाही. अनिल कुमार पवार यांनी अतिरिक्त आयुक्त पदी अतिरिक्त आयुक्त पदावर पदाचे दोन विभाग आहे, एक उत्तर आणि दक्षिण. तर उत्तर विभागावर रमेश मनाळे यांची नियुक्ती केली आहे. रमेश मनाळे यांना काय कामकाज आहे ते आपण बघा. प्रशासकीय नियंत्रण उत्तर विभाग, प्रभाग समिती A B C E F, मुख्य नियंत्रण अनधिकृत बांधकामे अतिक्रमण निष्कासन सी सी you see उत्तर, प्रभाग समिती A B C E F अति महत्वाचे विभाग यांच्याकडे आहे. धोकादायक इमारती यांचे सर्वेक्षण, उपायुक्त अनधिकृत बांधकाम व अतिरिक्त निर्मूलन वगैरे वगैरे बरीच काही. त्यानंतर या ठिकाणी संजय हेरवाडे यांची नियुक्ती अतिरिक्त आयुक्त म्हणून दक्षिण विभागावर केली जाते. त्यांच्याकडे प्रशासकीय नियंत्रण दक्षिण विभाग, प्रभाग समिती डी जी एच आय. आता मी जी प्रभागाबद्दल बोलणार आहे जे संजय हेरवाडे यांच्या अंतर्गत येते.
दोन हजार वीस पासून या डायरीच्या दैनंदिनी डायरीच्या अभ्यासानुसार दोन हजार वीस पासून हे लोक काम करतात. किती शहराची नासाडी केली यांनी सर्वेक्षण करावं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना विचारावं किंवा नगर विकास मंत्र्यांनी विचारावं की बाबा काय काम केलंय. आता जी प्रभागामध्ये बोयदापाडा राजावली रोड या रोड लगत पुढे गेले की एक आश्रम लागतो. आश्रम लागला की मोठा नाला लागतो आणि नाल्याच्या उजव्या बाजूला तुम्ही तुम्ही जे छायाचित्रात जे बांधकाम बघत आहे, दोन दिवसाचा सुट्टीचा फायदा घेऊन इथला जो भू भूमाफिया आहे, जो बांधकाम धारक आहे, तो कुणाच्या बळावर एवढं मोठं बांधकाम करतो? मोहन संख्येची व्हिडिओ क्लिप एक फिरत आहे, त्या धर्तीवर हा भूमाफिया बांधकाम करतो. आपण बांधकामाचा व्हिडिओ बघत आहात, किती मोठे बांधकाम आहे. आणि याच भूमाफियाच्या बाजूला दुसऱ्या छायाचित्रामध्ये जुना फोटो दाखवतो. पंधरा वीस दिवसापूर्वी ह्या पठ्ठ्याने बांधकाम केले. कुणी घेतला याला मांडीवर आहे? संजय हेरवाडे यांनी आयुक्ताचीच भूमिका बजावायला सुरुवात केली का? डोळे बांधा, बघा, शांत बसा. या प्रभागामध्ये नडगे नावाचा इंजिनियर, वादग्रस्त इंजिनियर याला काढला. आता इथे दीपक जाधव नावाचा इंजिनियर आला. हे कशासाठी नियुक्त केले? संजय हेरवाडेला बांधकाम परिसर तरी माहिती आहे का? दलाल नेमले काय अधिकाऱ्याच्या नावांच्या खाली वसुल्या करण्यासाठी? दोन हजार वीस पासून या डायरीच्या नोंदीनुसार आपण अतिरिक्त आयुक्त पदावर काय काय तुमचा रुबाब? मेहरबानी करता का महानगरपालिकेवर नोकरी करून तुम्ही या प्रशासनाचे, या जनतेचे नोकर आहात. वसुली अधिकारी बनण्याचा प्रयत्न करू नका. छायाचित्रात असलेले अनधिकृत बांधकाम भूमाफियाला सडकून काढा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा. सोमवारी दुपारपर्यंत ह्या बांधकामावर कारवाई झाली पाहिजे. दोन्ही बांधकामावर. नाल्याच्या बाजूला बोयदापाडा राजोली रोडला एक आश्रम आहे, त्या आश्रमाच्या पुढे गेला मोठा नाला आहे. नाल्याच्या उजव्या बाजूला पंधरा दिवसापूर्वीचे बांधकाम आपल्या डोळ्यात धुंदी चढल्यासारखे आपण बघितलेले नाही. नीता कोरेच आहे सहाय्यक आयुक्त. या ठिकाणी तो इंजिनियर होता नडगे, तो मलाई खाऊन तुम्ही त्याला दुसरा आणला. आता त्याच्याच उजव्या बाजूला हे जे नवीन बांधकाम आहे यावर कारवाई झाली पाहिजे. महानगरपालिकेला आपण अतिरिक्त आयुक्त पदावर बसून फसवत आहात, महसूल बुडवत आहात. दीपक सावंत यांची उपायुक्त म्हणून नियुक्ती केली, कुणाच्या जागेवर?
अजित मुठे यांच्या जागेवर. अजित मुठे यांना परिमंडल उपायुक्त परिमंडल सहावर टाकलं आणि उपायुक्त परिमंडल या ठिकाणाहून एच विभागातून जशाच्या तसा विभाग अल्टीपल्टी केला आणि तिथे दीपक सावंत यांची नियुक्ती केली आणि दीपक सावंतच्या जागेवर अजित मुठेंची नियुक्ती केली. कशासाठी? अजित मुठे कारवाई जास्त करत होते म्हणून. दीपक सावंत हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, यापूर्वीच्या मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे, आजही सांगतो. मग यांना झालंय काय? यांचे कुठल्या दगडाखाली हात आहे का? अधिकारी काम करू देत नाही. संजय हेरवाडेंना काय उप अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे कमांड करता काय? कारण रमेश मनाळे यांनीच या शहराला घाण केले. अनिल कुमार पवार आयुक्त पदावर आल्यानंतर या शहरामध्ये माकडांचे तीन माकडांचे स्टॅच्यू बनवलेले आहे. एक नालासोपारा अँथोनी हायस्कूलच्या रोडला आणि दुसरा स्टॅच्यू नालासोपारा स्टेशनच्या स्टेशन लाईन मध्ये. एक माकड, दुसरा माकड, तिसरा माकड, आपली आठवण राहावी म्हणून बनवले आणि त्या स्टॅच्यूच्या भोवती कचरा घाण आहे. ती भूमिका घेतली का आपण? या अनिल कुमार पवार आयुक्तांना कोर्टाने देखील सडकावले आहे, निरीने देखील सडकावले आहे की तुमच्या कार्यखंडामध्ये जे अनधिकृत बांधकामे झाले यामुळे ही महापालिका बरखास्त करावी लागेल. हे आयुक्तांमुळे कोर्टाला आता आश्रय ओढावं लागेल. म्हणजे जबाबदार कोण? बोयदापाडा राजवली रोडला हे सुरू असलेल्या बांधकामावर आपण हातोडा मारावा, दलाल अधिकाऱ्यांना बदली करावे आणि भूमाफियाने जो कर बुडवला त्याचा दंड रूपाने आणि कारवाई केल्याची जो खर्च होणार तो त्याच्याकडून वसूल करावे आणि दोन्ही बांधकामं जमीनदोस्त करावी. अन्यथा आपल्या दरवाजात पुढच्या काही दिवसातच उपोषणाचा मार्ग घेऊन हे बांधकाम तर तोडूच, पण बाकी यादी दिली जाईल. यावर आपण दखल घ्यावी आणि या दोन्ही अतिरिक्त आयुक्तांनी आपली जबाबदारी पार पाडावी. नवीन सरकारला देखील आम्ही तक्रार देणार की या महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांवर कुणाचाही बंधने दिसत नाही, मनमानी चालू आहे. कारण मनमानीचं उदाहरण मोहन संख्ये नावाच्या सहाय्यक आयुक्ताने दोन लाख रुपयाची डील कशी करायची, कुठे भेटायचं, अगदी मजेमध्ये वरिष्ठांना शिव्या द्यायच्या. मग शिव्या काय त्या नाटक आहे का मी बघ वरिष्ठांना कशा शिव्या देतो, पैसे मिळण्याशी मतलब आहे. मग त्या बांधकामाला कसा स्टे घ्यायचा हे सर्व या तालुक्याने ऐकलंय. म्हणजे तुम्ही बांधकाम करायला पाठिंबा द्यायचा, त्या बांधकामाला स्टे कसा द्यायचा, मग तक्रारदाराची गरज काय? आणि तुम्ही तुमचे वार ठरवले, या वाराला भेटायचे, त्या वाराला भेटायचे, त्या वारी तुम्ही कार्यक्रम ठेवताय.
बघ्याची भूमिका लावली, मस्त एसी मध्ये बसणार, गेटवर सिक्युरिटी ठेवली, आलेल्याकडून नाव गाव लिहून घ्यायचे. मोठा मनमानी कारभार चाललाय तुमचा. पोलीस ठाण्याला वरिष्ठ पोलीस निरीक्षक देखील तीन वर्षे ठेवला जात नाही. यांची एवढी वर्षे या ठिकाणी नियुक्ती कशासाठी, यावर देखील सरकारने चौकशी करावी, यांना बदलून टाकावे, यांच्या जागी दुसरे सक्षम अधिकारी आणावे आणि या बांधकामावर तात्काळ कारवाई करावी. आज मात्र इतकेच. जय हिंद.